राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांमुळे नवापूरजवळ भीषण अपघात. सुरत–एरंडोल बसला धडक, 10 प्रवासी गंभीर जखमी. काल मंगळवारी सुरतहून एरंडोलकडे जाणाऱ्या ST bus MH 13 CU 8592 Navapur शहराजवळ भीषण अपघात झालाय. राष्ट्रीय महामार्गावरील मोठे खड्डे चुकविण्याच्या प्रयत्नात बस समोरून येणाऱ्या लाकडांनी भरलेल्या ट्रकला धडकली. या दुर्घटनेत बस चालक संदीप पांडुरंग पाटील यांच्यासह एकूण 10 जण गंभीर जखमी झाले. यामध्ये 9 प्रवासी तसेच ट्रक चालक व वाहकाचा समावेश आहे. अपघातानंतर जीवनधारा अँब्युलन्सच्या मदतीने सर्व जखमींना तातडीने नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. या अपघाताचे मुख्य कारण रस्त्यावरील खड्डे असल्याचे उघड झाले. त्यामुळे सुरत धुळे राष्ट्रीय महामार्गावर वारंवार होणारे अपघात थांबविण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची गरज नागरिकांनी व्यक्त केली आहे. नवापूर पोलीस पुढील तपास करत आहेत. Bureau report, Navapur गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
काम मी नवापूरहून निघालो.
हं.
नवापूर निघाल्यानंतर पुढे जिथे टर्न होता ते म्हणे किती रस्त्याचं काम चालू आहे म्हणे.
हं.
तर मग त्यांनी आम्हाला खालून उडवलं.
हं.
खालून उडवल्यानंतर गाड्या समोर यायला लागल्या. आम्ही जागेवर गाडी उभी करून दिली.
हं. हं.
गाडी उभी केल्यानंतर ट्रकवाला जो आला पहिलं पाच जण आम्ही जागेवर उभे होते.
हं.
हा जो ट्रकवाला जाम पिलेला होता, डायरेक्ट पूर्ण अंगावर झाला.
हं.
अंगावर त्या लोकांनी त्याला हे केलं तर मग गाडीतून उतरून तो तो पूर्ण फिट फिट आहे तो.
हं.
आप ड्राइवर है क्या?
Truck driver.
आप ट्रक ड्राइवर है?
नाही नाही, मी
बस ड्राइवर?
ये बस ड्राइवर है, वो ट्रक ड्राइवर
मी बस ड्रायव्हर आहे मी.
बस ड्राइवर है।
दारू पियला था ऐसा बोल रहा है ये.
हां.
अच्छा, और आप कहाँ के?
हाँ.
मी पारोळा विटनेर हो.
पारोड़ा से। अच्छा, और बस सूरत एरंडोल थी?
सुरत एरंडोल.
Okay, thank you.